पुंडलिक वरदार विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, गोपाळ कृष्ण भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, श्री समर्थ सद्गुरु सीताराम स्वामी महाराज की जय. हरि ओम. रामकृष्ण महाराज, आजची जी कथा आहे ती सुखदेवांचा जन्माची कथा आहे आणि सुखदेवांचा जन्म कसा झाला आणि ही कथा अमर कथा सुद्धा आहे, त्यामुळे कथेचं नाव अमर कथाही म्हटलं तर हरकत नाही. सुखदेवांचा जन्माची कथा आहे. एकदा सगळे ब्रह्माची सभा लागलेली असते आणि त्या सभेत म्हणजे आपल्या सामान्य भाषेमध्ये मीटिंग, त्या सभेमध्ये सगळे देवता, गंधर्व, किन्नर सगळे आलेले असतात आणि त्या सभेमध्ये चर्चेत विषय निघतो की ह्या पृथ्वी तळावर, ह्या जगामध्ये अशी कोणती अनमोल वस्तू आहे ती कोणाकडे नसते, अशी कोणती अनमोल वस्तू आहे. सगळ्यांनी विचार केला, प्रत्येकाने आपापला मत दिला की सोना, चांदी, हिरा, मोती. पण त्यातले काही जण बोलले की नाही नाही, ह्या वस्तू तर सगळ्यांकडे असतात, जवळजवळ सगळ्यांकडे असतात, हिरा, पैसा, मोती, चांदी सगळ्यांकडे असतात, मग ही कशी अनमोल वस्तू असू शकते, ही नसेल. मग अनमोल वस्तू कोणती आहे? तुमच्याकडे आहे सोना, चांदी, पैसा, म्हणजे तुमच्याकडे आहे म्हणजे ही काय अनमोल गोष्ट नाही आहे, म्हणजे सगळ्यांकडे जवळजवळ असते. आपल्याकडे जी गोष्ट असते ती सगळ्यांकडे असते, बरोबर आहे. मग ती गोष्ट काय अनमोल होऊ शकत नाही. मग अनमोल गोष्ट कोणती? तर अनमोल गोष्ट आहे ती म्हणजे प्रेम. प्रेम हा एक अनमोल गोष्ट आहे की सगळ्यांकडे नसतं, आपल्याकडे पण आपण स्वार्थापोटी प्रेम करतो, स्वार्थ असेल तर प्रेम करतो. मग आता हा प्रेम, निस्वार्थी प्रेम, निस्वार्थी प्रेम करणारा असं कुठे असेल, म्हणजे कुणाकडे असेल निस्वार्थी प्रेम? तर निस्वार्थी प्रेम शोधण्यासाठी सगळ्यांनी विचार केला की कुठे असणार. नारद मुनी होते तिथे आणि नारद मुनी विचार सांगतात की बाबा हा निस्वार्थी प्रेम माझ्या विष्णूकडे आहे. विष्णू लक्ष्मीवर भरपूर प्रेम करत असत. पण त्यातले काही जण ऋषीगणी मन बोलायला लागले की बाबा लक्ष्मीकडे आणि विष्णूकडे एवढा प्रेम नाही आहे, कारण विष्णू अवतार घेत असतात लक्ष्मीला सोडून. गजेंद्राने मध्यरात्री आवाज दिला तर त्याच्या मदतीला धावत गेले, भक्तांच्या पाठी धावत जातात. मग लक्ष्मी आणि विष्णूकडे तेवढा प्रेम नाहीये. मग ब्रह्माकडे गेले, ब्रह्माकडे हा प्रेम असू शकतो. मग ब्रह्माकडे प्रेम असू शकतं तर ब्रह्मदेव सृष्टी निर्माण करण्यासाठी व्यस्त झालेले असतात, मग ते सृष्टी निर्माण करत असतात, मग त्यांच्याकडे पण जेवढा प्रेम नाहीये. मग बरेच सगळ्यांनी विचार केला की हा प्रेम आहे तरी कुठे, निस्वार्थी प्रेम कुठे भेटेल? तर निस्वार्थी प्रेम फक्त पार्वती आणि भोलेनाथांकडे. तर मग नारद म्हणाले की नाही नाही नाही, त्यांच्याकडे नसेल, विष्णूकडेच आहे. पण नाही झालं तर त्यांच्याकडेच हा निस्वार्थी प्रेम त्यांच्याकडेच आहे. मग नारद बोलले निस्वार्थी प्रेम, मग मी त्यांच्यात भांडणं लावली तर? तर बघा तरी, प्रयत्न तर करा. ठीक आहे. नारद मुनी बोलते ठीक आहे, मी जातो बघतो. नारद मुनी रोज कैलासाकडे जायचे, रोज रोज जायचे, पण भगवंताला आणि पार्वती मातेला बघून ते परत यायचे. असं 1 महिना, 2 महिने, 3 महिने असे त्यांनी प्रयत्न चालू केले. आणि एक दिवस असा येतो की bholenath थोडे बाहेर गेलेले असतात काही कारणास्तव, आणि माता एकटीच असते, आणि तिथे नारद मुनी येतात नारायण नारायण करत. आणि पार्वती माता बोलतात, नारद मुनी तुम्ही या या, काय काम काढलं तुम्ही आज आमच्याकडे? नारद मुनी बोलले नाही, तुमच्याकडे नाही काम, बाबांकडे काम आहे. बाबांकडे काय काम असू शकतं? नारद मुनी म्हटले नाही, पर्सनल आहे, पर्सनल आहे त्यांच्याकडे, मी फक्त त्यांनाच सांगू शकतो. तर असं काय पर्सनल तुम्ही मला नाही सांगू शकत, बाबांना सांगू शकता? बोलता हा, गुपित गोष्ट आहे, गुपित गोष्ट आहे ती, फक्त ती असं सगळ्यांना नाही सांगू शकत, पण बाबांना सांगू शकतो. पार्वतीने विचार केला, नाही नाही, तुम्ही मला सांगा, मी ते आले का मी तुम्हाला सांगेन त्यांना काय गोष्ट आहे. बोलतात नाही नाही, मला त्यालाच सांगायचे आहे, बाबा आले की मी बाबांनाच सांगणार. पार्वती माता बोलली एवढी कोणती गुपित गोष्ट आहे की तुम्ही मला नाही सांगू शकत? पार्वती माताने विचार केला कोणती गोष्ट आहे. नारदांना विचारलं. नारद बोले की माते, तुमच्यावर आहे ना bholenath प्रेमच नाही करत, त्यांना प्रेम नाही करत. आता बोले प्रेम नाही करत, नाही नाही, आमच्याकडे भरपूर प्रेम आहे, bholenath माझ्यावर भरपूर प्रेम करतात. तर नाही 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 करत तुमच्याकडे, तुमच्याकडे प्रेम करत असते ना तर तुमच्यापासून काही लपवलं नसतं. बोलत त्याने माझ्यापासून काय लपवलंय? बोलतं हो तुमच्यापासून लपवलंय. नारद मुनी मातेला सांगतायत की तुमच्यापासून काहीतरी लपवलंय. अशी कोणती गोष्ट आहे की लपवले? विचार करू लागल्या. भरपूर विचार करून नारदांना विचारलं की तुम्ही मला सांगा कोणती गोष्ट लपवले. बोलता मला पण नाही माहीत, बाबा फक्त ज्यांच्यावर खरं प्रेम करतात त्यांनाच ते सांगतात.
मग तुमच्यावर काही खरं प्रेम करत नाही म्हणजे तुम्हाला ती गोष्ट सांगितली नाही. बोलली कोणतं गोष्ट? ते बोलतात अमरकथा. अमरकथा अमरकथा तुम्हाला बाबांनी कधी सांगितले? माते बोलतात ही कोणती कथा आहे? बोलतात ही अमरकथा आहे, बाबा सगळ्यांना सांगत नाही, बाबा ज्यांच्यावर खरं प्रेम करतात ना तेव्हा ती अमरकथा सांगतात. माता बोलली ही कथा तर मी कधी ऐकली नाही, मग म्हणजे तुमच्यावर बाबा खरं प्रेम करत नाही. नारदाने आपलं काम केलं, नारद निघून गेले, नारायण नारायण करत नारदाने आपलं काम पूर्ण करून गेले. आणि मग नंतर भगवान आले कैलासाकडे आणि कैलासाकडे आल्याच्या नंतर माता रोजसारखी त्यांना पाणी विचारलं नाही, बसायला आसन नाही दिलं, भांग नाही दिली, काही काही केलं नाही. bholenath विचार करू लागले, आज ही अशी का वागते, असं काय झालंय, आज काय तिला राग आलाय काय? बस स्त्रियांचा कसं असतं, स्त्रियांचा राग कधी समजायचा की पुरुष घरात आला की त्याला पाणी नाही दिलं, चिडचिडपणा केले तर समजावी रागात आहे. तशी पार्वती माता असंच करत होती, त्यांना पाणी नाही दिलं, चिडचिड करत होती. मग नंतर bholenathांनी आपल्या दिव्य दृष्टीने पाहिलं आणि तेव्हा त्यांना कळलं की नारद मुनी आले आणि त्यांनी त्यांचं काम करून गेले. मग नंतर bholenathांनी समजवलं ना, म्हणजे पार्वतीला समजवलं, बोलतं काय झालंय, म्हणलं तुम्ही माझ्यावर प्रेम नाही करत. म्हणतात प्रेम तर मी करतो, खूप करतो, मी सगळ्यात जास्त तुझ्यावर प्रेम करतो. नाही नाही तुम्ही माझ्यावर खरं प्रेम नाही करत. bholenath बोलतात नाही नाही खूप खरं प्रेम करतोय मी तुझ्यावर. म्हणतात नाही करत, तुम्ही खरं प्रेम करत नाही ना म्हणून तुम्ही मला अमर कथा सांगितली नाही. मग bholenath बोलतात ह्या अमर कथाविषयी तुला कसं माहीत? म्हणतात मला माहीत आहे, तुम्ही मला एक कथा सांगितलीच नाही. मग ते बोलतात नाही मी तुला अमर कथा सांगेन, पण तू कशी आहेस बघ, तुला मी जेवढा कथा सांगतो तू काय करतेस? पार्वती माते बोलली मी सगळ्यांना सांगते दुसऱ्यांना तुम्ही सांगितलेल्या कथा. बोलतात हेच आहे, मी जर तुम्हाला अमर कथा सांगितली तर तू काय करशील, सगळ्यांना सांगशील. कसं आहे की बायकांचं एक आहे, म्हणजे मी पण एक स्त्री आहे, पण स्त्रियांचा एक आहे की कोणती गोष्ट सांगितली तर स्त्रिया कशी सगळ्यांना सांगतात, ह्या स्त्रीपासून तिला, तिच्यापासून तिला, तिच्यापासून तिला, असं सगळ्यांना सांगत असतं. बाईच्या मनात काही राहत नाही. म्हणून bholenathांनी पार्वतीला नाही सांगितली ती कथा. आणि मग नंतर पार्वती माता बोलली नाही नाही तुम्ही मला ही कथा सांगा, मी कोणालाही सांगणार नाही, मी माझ्यातच ठेवन. म्हणतात ही कथा जर कोणाला समजली तर लोक अमर होतील, माणसं अमर होतील, आणि ही अमर कथा गुपित कथा आहे, ही कोणाला सांगितली जात नाही. तर माता बोलली ही मी कोणालाच कथा सांगणार नाही, तुम्ही मला सांगा. bholenath बोलले ठीक आहे सांगेन मी. आणि मग कैलासामध्ये उंच डोकावर उंच शिखरावर जाऊन बसले आणि कथा सुरू करण्या तत्पर्य, कथा सुरू करायच्या अगोदर त्यांनी काय केलं की एक पहिली टाळी वाजवली, अशी पहिली टाळी वाजवली, सगळ्यांनी वाजवा टाळ्या, पहिली टाळी वाजवली. पहिल्या टाळ्याने काय झालं, सगळे जीव जंतू पाखरू सगळे पक्षी असतात ते कैलास सोडून निघून जातात. मग भगवंताने दुसरी टाळी वाजवली. दुसरी टाळी वाजवल्यानंतर त्यांचा त्रिशूळ आहे तो सगळी परिक्रमा करत होता कैलासाची, की कोण राहिलंय नाही ना, कोण लपून बसलंय ना, असे सगळी परिक्रमा केला. आणि मग तिसरी टाळी वाजवलं तेव्हा सुगंध हवा, भक्तिमय वातावरण निर्माण झालंय. उद्या भक्तिमान वातावरण, जेव्हा कथा सांगायची होती ना, मग भक्तिमान वातावरण पण व्हायला पाहिजे. मला सांगू, आपल्या इथं पण जेव्हा कथा सुरुवात करते ना तेव्हा भक्तिमय वातावरण, सुगंध वगैरे आपण तयार करतो, अगरबत्ती वगैरे लावून, धूप लावून असं सुगंधमय वातावरण तयार करतो. तसं भगवंतांनी पण तो वातावरण तयार केला आणि कथेला प्रारंभ केला. पण भगवंतांनी कथेला प्रारंभ करण्यापूर्वी मातेला सांगितलं की बघ, मी कथा चालू केली तर तुला झोप येईल, निंद्रा देवी तुला कुशीत घेईल, पण तू झोपायचं नाही. आणि मी कथा चालू करता करता मी कथेमध्ये मग्न झालो तर माझे डोळे मिटतील, माझे डोळे मिटतील, मला तू दिसणार नाही, तू झोपलेस की नाही. मग एक काम कर, मी कथा करत असताना ना तू हम्म स्वामी हम्म स्वामी असं बोलायचं. म्हणजे काय, मी डोळे मिटून जर कथा सांगत असेल तर मला समजेल की तू बाबा जागे आहेस, ठीक आहे. माता बोलले हा ठीक आहे. चला मग कथेला सुरुवात केलं. कथा सुरुवात करत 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 मातेला कथा सांगत होते. मग माता सांगत होती हम्म स्वामी हम्म स्वामी असं, आणि भगवान कथा सांगत होता आणि माता हम्म स्वामी हम्म स्वामी करत होती. पण हम्म स्वामी करता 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 मातेला झोप आली. झोप आल्याच्या नंतर वर झाडावर आहे ना एक अंड असतो, तो अंड असतो हे पोपटाचं अंड असतं, आणि तो पोपटाच्या अंड्यातून नेमकी त्याच वेळा तो अंड फुटतं आणि त्यातून एक पोपट बाहेर येतो. तर पोपटाचं कसं आहे की जे कोण बोलेल ना ते सारखं सारखं बोलत राहतं. तर कुणी काय एखादा शब्द बोलला तर पोपट कसा तोच शब्द 10 वेळा बोलेल. तर ते ना पोपट ऐकत असतं की माता हम्म स्वामी हम्म स्वामी करत असते. तो असं करता करता माता तर झोपून गेली, पण पोपट वरचा ऐकत असतं ना तो मग सारखं बोलायचा हम्म स्वामी हम्म स्वामी असं करत होतं. पण भगवंताला कथेमध्ये एवढे मग्न झालेले असतात ना की त्याला पोपटाचा आवाज सुद्धा पार्वती मातेचा वाटू लागला. पार्वती माता करत होती ना हूं स्वामी, तसा पोपट जो हूं स्वामी करत होता ना, तर भगवंताला वाटलं की पार्वतीच हूं स्वामी हूं स्वामी करते, म्हणून भगवंत कथा चालूच ठेवतात चालूच ठेवतात चालूच ठेवतात. कथा पूर्ण संपल्यानंतर भगवंतांनी जेव्हा डोळे उघडले तर बघताय तर ही पार्वती झोपले. पार्वती झोपले. मग त्यांनी विचारलं की बाबा तू झोपलीस? बोली हो. मग हू स्वामी हू स्वामी कोण करत होतं? ते हू स्वामी हू स्वामी करत होतं, कोण करत होतं? मग तेव्हा बघता बघता झाडावर त्यांचा लक्ष गेलं. आता जेव्हा भगवंताचा जेव्हा त्रिशूळ जर परिक्रमा करत होता, कोण लपून नाही बसलाय, तेव्हा तो पोपट अंड्यामध्ये होता, तेव्हा त्रिशूळाला दिसलं नाही, बरोबर आहे. त्रिशूळ परिक्रमा होऊन आल्याच्या नंतर, कथा झाल्याच्या नंतर, प्रारंभ झाल्यानंतर पोपट बाहेर आले, बरोबर आहे, म्हणून त्या त्रिशूळला दिसलं नाही. मग आता त्यांनी भगवंतांनी वर झाडावर बघितलं तेव्हा तिथं पोपट बसलेला होता. भगवंताला राग होतात, भगवंत एकदम लाल बुंद होऊन जातात आणि त्रिशूल घेऊन त्या पोपटाच्या पाठी लागतात. आता पोपट पुढे पुढे धावत असतं, भगवंत त्याच्या पाठून पाठून धावत असतं आणि असं करून त्रिकाळी सगळीकडे पोपट फिरत असतं. पोपट फिरताना आणि फिरता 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 आता पोपटाला झालं मी कुठे जाऊ. मग ते पोपट पृथ्वी तळावर येतं. पृथ्वी तळावर आल्यानंतर त्यांनी एका ब्राह्मणाच्या घरी जातं. ब्राह्मण म्हणजे सुखदेव महाराज, सॉरी ब्राह्मण म्हणजे व्यास, व्यासांच्या घरी जातो. व्यासांच्या घरी गेल्याच्या नंतर व्यासांच्या कुटियामध्ये म्हणजे व्यासांची जी बायको असते त्यांच्या गर्भात जातात. गर्भात गेल्याच्या नंतर गर्भामध्ये ते तिथे मग हे येतात, bholenath येतात त्या पाठून पाठून आणि व्यासांना बोलतात की इथे एक चोर आलाय. तर चोर आलाय मग तो कोण चोर? माझ्या घरातून चोरी केला नाही. तर कोणती चोरी? तुमच्या घरात आहे तरी काही चोरी करण्यासाठी? कैलासात काय अशी गोष्ट आहे की चोरी करेल? की तुमच्या इथे काही जेवण पाणी असेल तर त्याच्यासाठी तर तुम्ही एवढे कैलास सोडून पृथ्वीवर तर नाही येणार. तर बोलते नाही नाही, त्यांनी माझी कथा चोरी केली आणि चोरी करून तो इथे पळालाय. ते कसे बोलतात की बाबा तो आता गर्भात आहे, आता तो गर्भातून, तो आता गर्भात आहे, मग गर्भातून त्याला येण्यासाठी 9 महिने तरी लागतात. मग तुम्ही एक बाबा bholenath बोले ठीक आहे, मी इथेच आहे ना सामने समाधी मांडतो, मी 9 महिने समाधी करतो, 10व्या महिन्यात येईन तेव्हा मी त्याला मारेन. तेव्हा ते बोलतात की ब्राह्मण देवता बोलतात की बाबा तुम्ही ह्याला मारलात तर मारल्यानंतर काय होईल की हा तुमची अमरकथा त्याने ऐकले, म्हणजे अमरकथा ऐकले म्हणजे तो अमर झालाय, बरोबर आहे. तो अमर तर झालाय, आता अमर झाल्यावर तुम्ही त्याला मारू शकत नाही आणि समजा त्याने मारला, तुम्ही त्याला मारले तर तुमची अमरकथा खोटी पडेल. मग अमरकथा राहणार कशी? अमरकथा आहे ती खोटी पडेल. मग भगवंत बोलतात ठीक आहे, मी मारणार नाही त्याला, पण बंदी घेऊन करून बंदी करेन आणि घेऊन जाईन, ठीक आहे.
व्यासजी बोलला ठीक आहे. आणि मग 9 महिन्यानंतर 10व्या महिन्यात जेव्हा भगवंत येतात तरी तो पुत्र बाहेर आलेला नसतं, बाहेर आलेला नसतं. मग त्याच्यानंतर त्यांनी बोलतात बाहेर का नाही आला? तो बोलतात अरे बाबा 10 महिने झाले हा बाहेरच आलाय नाही. मग विचार करतात की भगवंत निघून जातात. आणि असे करता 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 14 वर्ष होतात, हा काय बाहेर यायचं नाव घेत नाही. आणि मग व्यासजींनी विष्णूला आवाज दिला की तुम्ही या आणि त्याच्या गर्भातून, तिच्या गर्भातून त्याला बाहेर काढा, तिला खूप त्रास होतोय. विष्णू आले आणि त्या आतल्या गर्भातल्या बालकाला सांगतात बाहेरून, ते बाहेरून सांगतात आणि तो आतून उत्तर देतोय की बाबा तू गर्भातून बाहेर ये. तो कसं बोलतो नाही नाही नाही, मी गर्भात आहे, मस्त आहे, मी काय बाहेर येणार नाही. म्हणतात काय? म्हणतात इथं तुमच्या बाहेर आलो तर या मोहेमध्ये अडकून जाईन, या पृथ्वी तळावरच्या मोहेमध्ये अडकून जाईन. विष्णू बोलतात नाही नाही, तू बाहेर ये, काय इथे होणार नाही, इथे मस्त सुंदर आहे. म्हणतो सुंदर आहे म्हणून मी येत नाही, जर हे इथे ह्या सृष्टीच्या सुंदरतेत हरून गेलं तर तुमचं नामस्मरण होणार नाही, मी आतमध्ये मस्त समाधी लावले. अरे पण बाबा जिच्या आतमध्ये तू जिच्या गर्भात आहे तिला त्रास होत आहे, 14 वर्ष तू तिथे आहेस, तू बाहेर ये. तो बोलतात एक अटीवर येईन. म्हणतात कोणत्या अटीवर? म्हणतात एक काम देवा तुम्ही ना थोड्या मिनिटासाठी तुमची मोहमाया रोखून ठेवा, तुमची जेव्हा मोहमाया नसेल तेव्हा मी बाहेर येईन. ते बोलतात ठीक आहे, पण तुला बाहेर यावं लागेल. ते बोलतात हा मी येईन. मोहमाया रोखून ठेवायला का सांगितलं त्यांनी की जर मोहमायामध्ये ते आला तर मोहेत अडकेल आणि मोहमाया रोखून ठेवली तर मोहमायाच्या पलीकडे जातील, म्हणून त्याने मोहमाया रोखून ठेवायला सांगली. भगवंत बोलले ठीक आहे, मी मोहमाया थोड्या मिनिटासाठी रोखून ठेवतो, तू बाहेर ये. मग आतल्या त्या बालकाने येण्याची तयारी केली आणि तेव्हा सांगितलं, जेव्हा बाहेर पडत असतात तेव्हा सांगितलं तेवढ्या टायमात तुम्ही मोहमाया अडकून ठेवा. जसा तो बाहेर पडायला लागला भगवंताने मोहमाया अडकून ठेवली. जसा तो पुत्र बाहेर आल्याच्या नंतर तो पुत्र म्हणजे तो पुत्र तर बाहेर आला, बाहेर आल्याच्या नंतर तोच पुत्र म्हणजे आजचे श्री ते बाहेर आल्याच्या नंतर ते म्हणजे आजचे सुखदेव महाराज. सुखदेव महाराज त्यांचा जन्म अशा प्रकारे झाला. तर सुखदेव महाराजांनी ही अमरकथा ऐकली आणि अमरकथेमुळे ते आज त्यांची कीर्ती अमर झाली. असे सुखदेव महाराज, असे सुखदेव महाराजांना आपण नमस्कार करू. जय सुखदेव महाराज की जय. श्री पुंडलिक वरद विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, गोपाळ कृष्ण भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, श्री समर्थ सद्गुरु सीताराम स्वामी महाराज की जय. हरि ओम.